हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Dear Life या यूट्यूब चॅनलवरती. तर बऱ्याच दिवसांनी आज व्लॉग टाकून राहिलेली आहे. बरं नसल्यामुळे मी आलेली आहे गावी आणि आता गावी जसं गणेशोत्सव मी साजरा करून राहिलेले आहे. गावी खूप मोठं असं गणेशोत्सवाचं कार्यक्रम आहे. तर आज जसं इथे मार्गदर्शन, करिअर मार्गदर्शनचं जसं म्हणजे कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, तर तिथेच मी आलेली आहे. प्रमुख पाहुणे, प्रमुख अतिथी आपले इथे आलेले आहेत. सगळे विद्यार्थी उभे राहून त्यांचं स्वागत जसं करून राहिलेले आहे. त्यानंतर मंचावर उपस्थित होऊन त्यांचं स्वागत समारंभ जसं करण्यात आलेला आहे. तर जसं wadettiwar साहेब इथे आपल्याला आता इथं भाषण देताना दिसून राहिले आहेत. आम्हाला मार्गदर्शन केलं विद्यार्थ्यांना. त्यानंतर जे मोटिवेशनल स्पीकर बोलवले होते त्यांनी स्पर्धा परीक्षेचे इथं मार्गदर्शन केलेले आहे. त्यानंतर मग रात्री मी, भाऊ आणि मम्मी आम्ही तिघेही आलेले आहोत गणपतीची जत्रा बघायला. मस्त असं वातावरण पण छान होतं आणि लायटिंग पण मस्त टीम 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 करत होतं. गर्दी तर होतीच म्हणा, जिकडे तिकडे गर्दी तर राहणारच, कारण जत्रा म्हटल्यावर ते तर राहणारच होतं. इथं जसं शाळा बघावयास मिळून राहिले, त्याच्यासमोर पटांगण, पटांगणावरती गर्दी, गर्दीमध्ये तिथे आहे दुकान, दुकान लावलेले आहे, काही खेळवणे आहे, काही खायचे आहे, असं तसं खूप काही. आणि झुले पण जसं इथं तुम्हाला दिसून राहिलेलं आहे. एक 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 आपण बघूया आणि त्याच्यानंतर समोरचा टप्पा गाठूया. गणपती बाप्पांना खूप छान प्रकारे इथं सुशोभित करण्यात आलेलं आहे. गणपती बाप्पाचे दर्शन घेतलेले आहे आम्ही इथं. त्यानंतर मग समोरचं काय करावं, तर इथे सिनेरी दाखवून राहिलेली आहे.
विदर्भातील bramhapuri शहरास शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखले जाते.
ही आहे माझं कॉलेज जिथं मी शिकलेली आहे. आणि म्हणजे सर्व इथे जसं आपल्याला दाखवून राहिले कॉलेज, शाळा सगळे यांनी इथे पडद्यावर दाखवून राहिलेले आहेत.
याचे प्रमुख स्रोत म्हणजे शहरातील कर्मयोगी स्वर्गीय मदन गोपालजी भैया यांच्या संकल्पनेतून साकारलेली रेवजाबाई भैया हितकारिणी शिक्षण संस्था.
तर थोडं वाटतं असं आपल्या वेळेस एवढं काही सोय नव्हती बा.
या संस्थेची मुहूर्तमेढ वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पावन स्पर्शाने रोवली गेली.
त्यानंतर मग आम्ही गेलेलो आहोत दुसरा डिपार्टमेंट म्हणजेच झुलं बघायला.
आज या संस्थेचे महाकाय वटवृक्ष.
आता झुल्यावरती काही राईड वगैरे केली नाही, बस दुरून बघून एकदम मन खुश करून टाकलेलं आहे. ज्या झुल्यावरती बसायचं होतं त्या झुल्यावरती एंट्रीच नव्हती. या झुल्यावरती तर आम्हाला काही बसायचं नव्हतंच नव्हतं, मला बसायचं होतं या झुल्यावरती. तर इथे मला जसं प्रतिबंधित करण्यात आलेलं होतं की इथे माझ्यासाठी एंट्री नव्हती. असं मी बघूनच एन्जॉय करते. तुमचा मेला कसा जाऊन राहिला नक्की सांगा.